नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं दुसऱ्या भागामध्ये विशेष स्वागत. आणि आपण महाराष्ट्रातले विशेष जिल्हे जे काय आहेत हे जिल्हे सुरू केलेले आहेत आणि त्या जिल्ह्यांमध्ये प्रथम जिल्हा आपण नाशिक निवडलेला आहे आणि नाशिक जिल्ह्यावरती मी तुम्हाला 250 प्रश्न देणार आहे. आणि या प्रश्नांपैकी आपला जो काय आजचा दुसरा भाग आहे हा दुसरा भाग या ठिकाणी मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. आणि तुम्ही जर पहिला भाग पाहिलेला नसेल तर कृपया अगोदर पहिला भाग पहा. आणि मी असिस्टंट प्रोफेसर रमेश घोरपडे आपण या भागामध्ये महत्त्वाचे जे काय 50 प्रश्न आहेत हे 50 प्रश्न या ठिकाणी कव्हर करूयात. कुठेही जाऊ नका, हे 50 प्रश्न पूर्ण होईपर्यंत आपलं हे लेक्चर व्यवस्थित कव्हर करा. हे लेक्चर 15 मिनिटाच्या आत अगोदर आपण संपवणार आहोत. चला लक्ष द्या, आता व्यवस्थित आपण कव्हर करूयात. लक्ष द्या, या ठिकाणी जो काय पहिला प्रश्न आहे काय म्हटलंय, येवले येथे कोणते हस्तकला प्रसिद्ध आहे? येवला नाशिकमधलं जे काय शहर आहे या येवला या ठिकाणी कोणत्या कलेसाठी ते येवला प्रसिद्ध आहे? तर प्रामुख्याने पैठण्या आणि त्याचबरोबर पितांबर या दोन्ही ज्या काय कला आहेत या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हिंदू धर्म सोडण्याची जी काय घोषणा आहे ती घोषणा कुठे केलेली होती? तर येवले या ठिकाणी केली होती. येवले या ठिकाणी अस्पृश्य परिषद भरली होती आणि त्या परिषदामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हटले होते, मी हिंदू धर्मात जन्माला आलो हे माझ्या हातामध्ये नव्हतं, परंतु माझ्या हातामध्ये हे असेल की मी हिंदू धर्मामध्ये मरणार नाही, अशा प्रकारची जी काय प्रतिज्ञा आहे ही प्रतिज्ञा प्रामुख्याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या शहरामध्ये केलेली आहे. म्हणून या शहराला ऐतिहासिक पार्श्वभूमी लाभलेली आपल्याला बघायला मिळेल. विद्यार्थी मित्रांनो पुढे जाऊयात आणि त्यानंतर बघा, भोरगड अभयारण्य कोठे आहे? तर नाशिक या शहरामध्ये आहे. सुरगाणा येथील प्रसिद्ध धबधबे कोणते? तर भिवतास आणि त्याचबरोबर दुगारवाडी धबधबा असे दोन धबधबे प्रसिद्ध आहेत. पहिला धबधबा भिवतास धबधबा, दुगारवाडी धबधबा असे दोन्ही धबधबे तुम्हाला लक्षात ठेवायचे आहेत. नंतर रामेश्वर धबधबा कोणत्या नद्यांमध्ये आहे किंवा कोणत्या नद्याच्या संगमावरती आहे? तर तो गोदावरी आणि आनंदी नदी या संगमावरती तुम्हाला बघायला मिळणार आहे. मनमाड येथील शेंडीचा डोंगर कोणत्या क्रिया कलापासाठी प्रसिद्ध आहे? तर तो गिर्यारोहण यासाठी प्रसिद्ध आहे मित्रांनो. पुढे नाशिक शहराला कोणते उपनाम देण्यात आलेले आहे?
तर मिनी महाराष्ट्र म्हणून हा नाशिक जो काय जिल्हा आहे हा जिल्हा ओळखला जातो. 100% हा महत्त्वाचा प्रश्न आहे. मिनी महाराष्ट्र लक्षात राहू द्या, पाठ करून ठेवा त्याला. पुढे नंतर त्र्यंबकेश्वर हे कितव्या ज्योतिर्लिंगांपैकी एक ज्योतिर्लिंग आहे? तर हे प्रामुख्याने भारताचा विचार केला संपूर्ण तर ते 12व्या क्रमांकाचं ज्योतिर्लिंग आहे आणि केवळ फक्त महाराष्ट्राचा विचार केला तर ते 5व्या क्रमांकाचं ज्योतिर्लिंग आहे. आणि मला आता कमेंट करून सांगा की महाराष्ट्रामध्ये एकूण किती ज्योतिर्लिंग आहेत. ओके, चला पुढे जाऊयात आपण. वणी तालुका कळवण या ठिकाणी कोणते प्रसिद्ध मंदिर आहे ते सांगायचं आहे. तर माता सप्तशृंगी हे मंदिर आहे आणि सप्तशृंगी हा पर्वत देखील आहे. आणि मग सप्तशृंगीची जी काय उंची आहे ती एकदा मला कमेंट करून सांगा. पुढे जाऊयात आपण. बघा तर नागासाक्या धरण जे आहे ते कोणत्या नदीवर आहे? तर ते दारणा नदीवर आहे. कोणत्या नदीवर आहे? दारणा नदीवर आहे. 100% महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. अशा प्रकारचे हे जे प्रश्न आहेत, हे प्रश्न आपल्याला कव्हर करायचेत आणि कृपया याचा एकदा तुम्ही स्क्रीनशॉट घ्या. आपण पुढे जाऊयात, लक्ष द्या. नंतरचा भाग, नाशिकमध्ये कोणते औद्योगिक क्षेत्र आहे? तर नापा व्हॅली हे औद्योगिक क्षेत्र म्हणून या ठिकाणी ओळखलं जातं. चलनी नोटाचा कारखाना ज्याला तुम्ही सेक्युरिटी प्रेस असं म्हणतात आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये तुम्हाला बघायला मिळतोय? तर तो जो चलनी नोटांचा कारखाना आहे महाराष्ट्रामध्ये नाशिकमध्ये तुम्हाला या ठिकाणी स्थित असलेला बघायला मिळेल. नाशिक जिल्ह्याचे मुख्यालय कुठे आहे? तर नाशिक हेच शहर आहे किंवा नाशिकमध्येच आहे. आणि नाशिक जिल्ह्याच्या पूर्वेस कोणता जिल्हा आहे? तर जळगाव जिल्हा आहे. आणि नाशिक जिल्ह्याच्या आग्नेयेला कोणता जिल्हा आहे? तर छत्रपती संभाजी महाराज हा जिल्हा आहे. आणि नाशिक शहराच्या किंवा नाशिकच्या दक्षिणेला कोणता जिल्हा आहे? तर अहमदनगर हा जिल्हा आहे. पश्चिमेला कोणता जिल्हा आहे? तर पश्चिमेला पालघर हा जिल्हा आहे. ओके, आणि नैऋत्येला कोणता जिल्हा आहे? तर नैऋत्येला तुम्हाला इथे ठाणे हा जिल्हा बघायला मिळेल आणि उत्तरेला धुळे जिल्हा, तर वायव्येला कोणता जिल्हा? गुजरात हे राज्य आहे. वायव्येला कोणतं राज्य आहे? गुजरात राज्य आहे. आणि त्या गुजरात राज्याचे कोणते जिल्हे? डांग आणि सुरत हे दोन जिल्हे लागतात, म्हणून हे दोन्ही जिल्हे लक्षात ठेवा. हा चांगला मुद्दा आहे आणि लक्षात ठेवा. याला थोडंसं आता आपण काय करूयात, एक शॉर्टकटमध्ये बघूयात. लक्ष द्या आता. बघा की या ठिकाणी नाशिक शहर आहे, मग नाशिक शहराच्या उत्तरेला कोणता जिल्हा आहे? ओके, उत्तरेला, तर उत्तरेला तुम्हाला धुळे बघायला मिळतो. कोणता बघायला मिळतोय? धुळे बघायला मिळतो. आणि त्यानंतर बघा इकडे आपण जर इकडे पश्चिमेचा विचार केला, कशाचा विचार केला? <clears throat> पश्चिमेचा विचार केला तर पश्चिमेला तुम्हाला कोणता जिल्हा बघायला मिळतो? तर इकडे ही पूर्व आहे आणि ही पश्चिम दिशा आहे. ओके, तर पश्चिमेला तुम्हाला या ठिकाणी पालघर हा जिल्हा बघायला मिळतोय, बरोबर असं आहे. आणि जर नैऋत्यचा विचार केला मित्रांनो, इथे नैऋत्य आहे आणि इकडे आग्नेय आहे, इकडे काय आहे आग्नेय, इकडे ईशान्य आहे, ओके, आणि इकडे काय आहे वायव्य आहे. हे दिशा कशा लक्षात ठेवायच्या बघा रे, तर दिशा लक्षात ठेवण्याची एक ट्रिक अशी आहे की या पद्धतीने लक्षात ठेवा. हे बघा, आ आणि हे ई, आई यावरून लक्षात राहू द्या. आ म्हणजे आग्नेय, ई म्हणजे ईशान्य आणि बाकीचं लक्षात राहील. तर आता बघा, नैऋत्येला तुम्हाला कोणता जिल्हा बघायला मिळतोय, तर नैऋत्येला ठाणे जिल्हा आहे, हे लक्षात राहू द्या. आणि त्यानंतर वायव्येला इकडे काय आहे, तर इकडे गुजरात आहे. इकडे काय आहे गुजरात. वायव्येला काय दिसतंय तुम्हाला गुजरात दिसतंय. म्हणजे ही बाजू तुमच्या लक्षात आली की ठाणे वरती पालघर वरती गुजरात. क्लिअर आता असं. आणि मग इकडे काय धुळे आहे, ओके, अशा पद्धतीने लक्षात ठेवा. आणि त्यानंतर परत पुढे आता जर इथे तुम्ही ह्याचा विचार केला, पूर्वेचा जर विचार केला इथे पूर्वेला, ओके, तर पूर्वेला कोणता जिल्हा बघायला मिळतोय जळगाव हा जिल्हा इकडे ईशान्येपासून आहे बरं का. जळगाव हा जिल्हा इथे बघायला मिळतो. आणि खाली आग्नेयला तुम्हाला छत्रपती संभाजीनगर बघायला मिळेल. छत्रपती संभाजीनगर इकडे बघायला मिळेल. छत्रपती संभाजीनगर हे पाठ करून ठेवा, हे खूप महत्त्वाचं आहे, याच्यावर असतोच प्रश्न, म्हणून हे पाठच झालं पाहिजे, मुखपाठ एकदम. बघा नैऋत्येला परत एकदा रिव्हिजन, नैऋत्येला ठाणे, ठाण्याच्या वरती पालघर, वरती गुजरात, उत्तरेला धुळे, धुळ्याच्या इकडे जळगाव, जळगावच्या खाली छत्रपती संभाजीनगर, ओके. अशा पद्धतीने तुम्हाला हे सगळं काय करायचं आहे लक्षात ठेवायचं आहे. आणि हे पण लक्षात राहू द्या, दक्षिणेला कोणता तर नगर हा जिल्हा आहे, ज्याला तुम्ही अहिल्यानगर असं म्हणता. या पद्धतीने ते पाठ राहू द्या, कधी पण ते सांगता आलं पाहिजे. चला जायचं पुढे, नंतरचा आपण मुद्दा बघूयात. बघा महाराष्ट्रात नाशिकचा क्षेत्रफळाच्या दृष्टीने कितवा क्रमांक लागतो? तिसरा क्रमांक लागतो. महाराष्ट्रात नाशिकचा लोकसंख्येच्या दृष्टीने कितवा क्रमांक लागतो? चौथा क्रमांक लागतो. बारकाईने ऐका, तिसरा क्रमांक हा क्षेत्रफळाच्या दृष्टीने लागतो, तर चौथा क्रमांक हा लोकसंख्येच्या दृष्टीने लागतो. आणि हा चौथा क्रमांक जो आहे हा 2011च्या जनगणनेनुसार आपण विचार करत आहोत, म्हणून लक्षात राहू द्या. आणि त्यानंतर महाराष्ट्रात धरणांचा जिल्हा म्हणून कोणता जिल्हा ओळखला जातो? तर नाशिक हा जिल्हा ओळखला जातो. हा IMP प्रश्न आहे, मागे पण झालाय आपला. आणि त्र्यंबकेश्वर हे मंदिर कुणाच्या काळामध्ये बांधलं होतं? हे पण PYQच आहे तुमचं, लक्षात ठेवा, हा पण IMP प्रश्न आहे. नानासाहेब पेशवे यांच्या काळामध्ये बांधलेलं हे धरण आहे, हे सॉरी त्र्यंबकेश्वरचं मंदिर आहे. आणि खालीलपैकी कोणते नाशिक शहराचे प्राचीन नाव आहे? तर ते त्रिंकांतक अशा पद्धतीने नाव आहे, लक्षात राहू द्या. आणि इथे बघा, मुघलांनी नाशिकच्या सौंदर्यावरून केलेले नामकरण काय होतं? तर ते काय होतं तर गुलशनाबाद अशा पद्धतीचं मुघलांनी नाव दिलं होतं. हे पण क्लिअर करा. <coughs> हे कुणी नाव दिलं होतं? मुघलांनी. आणि मुघलांच्या असं लक्षात आलं, नाशिक हे जे शहर आहे मित्रांनो, हे शहर सौंदर्याच्या दृष्टीने खूप म्हणजे उत्तम आहे आणि म्हणून आपण काय देऊ त्याला, तर गुलशनाबाद अशा पद्धतीचं नाव देऊ. पुढे चला, नाशिक जिल्ह्याची जी काय घोषणा आहे ही कधी झाली होती? तर 1869ला झाली होती. हा पण IMP प्रश्न आहे, खूप जुना जिल्हा आहे बरं, 1869 म्हणायला येते. आणि पुढे त्यानंतर कोणत्या साली नेटिव्ह लायब्ररीची स्थापना झाली होती? तर 1856ला झाली होती ब्रिटिशांच्या काळात. आणि जॅक्सन जो होता बघा विद्यार्थी मित्रांनो, तर हा या जॅक्सनचा जो काय खून आहे तो खून कोणत्या क्रांतिकारकाने केला होता? तर हा जो आहे हा अनंत लक्ष्मण कानोरे यांनी केला होता आणि याला मदत करणारे एक कर्वे होते, लक्षात घ्या. ओके. आणि त्याचबरोबर देशपांडे म्हणून रामचंद्र देशपांडे, लक्षात राहू द्या, देशपांडे ही दोन्ही आडनावं क्लिअर राहू द्या. ओके, असं मग हे दोघं मित्र होते आणि अशा पद्धतीने यांना मदत करणारे ते होते. आणि हा फक्त 17 वर्षाचा मुलगा होता अनंत लक्ष्मण कानोरे. आणि याने काय केलं तर हा या ठिकाणी एक जुलमी कलेक्टर होता, कलेक्टर जॅक्सन नाव होतं त्याचं. आणि या कलेक्टरचा काय केलेला होता? खून केलेला होता. आणि ज्या कलेक्टरचा खून नाशिकमध्ये विजयानंद नावाचं थिएटर आहे, त्या थिएटरमध्ये याने काय केला होता? खून केलेला तुम्हाला दिसून येतो. आणि अनंत लक्ष्मण कानोरे हा जो विद्यार्थीच म्हणा, हा अभिनव भारत या संघटनेचा कार्यकर्ता होता. बरं का, अभिनव भारत कुणाची संघटना आहे कमेंट करून सांगा. गोदावरी नदी नाशिक शहराच्या कोणत्या दिशेला वाहते किंवा कोणत्या दिशेने वाहते? तर पश्चिमेकडून वाहते, हे पण लक्षात राहू द्या. आणि या स्लाइडवरचे जे काय प्रश्न, हे प्रश्न एकदा चला स्क्रीनशॉट काढून घ्या आणि पुढे चला. लक्ष द्या, गोदावरी नदीच्या डाव्या तीरावरील भाग कोणत्या नावाने ओळखला जातो? पंचवटी या नावाने ओळखला जातो. आणि नाशिक महानगरपालिकेची स्थापना कोणत्या वर्षी झाली? तर 1865ला झाली. चांगला प्रश्न आहे. आत्ता महानगरपालिकेच्या निवडणुका झालेल्या आहेत आणि definitely ask this question in your examination. Please write down this question, always very very important part of your examination. Okay, आता हे नायसी या सहकारी उद्योग येतो, तर या सहकारी उद्योग चळवळीची सुरुवात कोणत्या वर्षी झाली होती? तर 1962ला झाली होती. आणि MIDC जी आहे ही MIDCने नाशिक जिल्ह्यातील पहिली औद्योगिक वसाहत कुठे त्यांनी चालू केली होती किंवा कोणत्या ठिकाणी उभारली होती? तर सातपूरला उभारली होती. आणि ओझर मिग विमान कारखान्याची उभारणी कोणत्या वर्षी झाली होती? तर IMP प्रश्न आहे, 1964मध्ये झाली होती. आणि त्यानंतर सायकॉमने कोणत्या वर्षी नाशिक शहरास वाढ केंद्र म्हणून स्वीकारले? तर 1967मध्ये स्वीकारलं होतं. आणि अंबड औद्योगिक क्षेत्राची स्थापना केव्हा झाली होती? तर 1980मध्ये झाली होती. पुढे सिन्नर औद्योगिक क्षेत्राची स्थापना ही कोणत्या वर्षी झाली होती? तर 1988ला झाली होती मित्रांनो. पुढे येवला हे शहर कोणत्या वस्त्रासाठी प्रसिद्ध आहे? तर हे पैठणी या वस्त्रासाठी प्रसिद्ध असलेलं बघायला मिळतं. देवलाई हा पण IMP प्रश्न आहे. ओके, त्यानंतर देवळाली येथील लष्करी छावणीची स्थापना केव्हा झाली होती? तुम्हाला प्रश्न असा विचारला जाईल की लष्करी छावणी नाशिकमध्ये कोणत्या ठिकाणी आहे, ते पण तुम्हाला सांगता आलं पाहिजे. हा पण या ठिकाणी महत्त्वाचा प्रश्न बनतो. आपण पुढे जाऊयात, नंतरचा प्रश्न बघूयात, पण तत्पूर्वी एकदा याचा स्क्रीनशॉट होऊ द्या. पुढे जाऊयात. आता लक्ष द्या, एक शेवटची स्लाइड बघा. सेक्युरिटी प्रेस, ज्याला तुम्ही चलनी नोटाचा कारखाना म्हणा किंवा छापखाना म्हणलात तर जरा बेटर राहील. तर सेक्युरिटी प्रेस नाशिक रोडची स्थापना कोणत्या वर्षी झाली? तर ती 1927ला झाली होती. पाठ करून टाका, ब्रिटिशांच्या काळातली स्थापना आहे. नाशिक जिल्ह्याच्या उत्तरेस कोणता जिल्हा आहे? थोडं रिपिटेशन आहे, तर धुळे आहे. नाशिक जिल्ह्याच्या पूर्वेस कोणता जिल्हा आहे? जळगाव आहे. आणि नाशिक जिल्ह्याच्या दक्षिणेस अहमदनगर म्हणजे अहिल्यानगर सध्याचं. आणि नाशिक जिल्ह्याच्या पश्चिमेला ठाणे बघायला मिळतं. आणि नाशिक जिल्ह्यास महाराष्ट्रातील किती जिल्ह्यांची सीमा लागलेली आहे? हा चांगला प्रश्न आहे. तर 5 जिल्ह्याची काय लागलेली सीमा लागलेली आहे. त्यानंतर नाशिक जिल्ह्यास गुजरात राज्यातील किती जिल्ह्याची सीमा लागली? 2 जिल्ह्याची सीमा लागलेली. कोणते 2 जिल्हे जरा कमेंट करून सांगा. नाशिकचा पूर्व व दक्षिण भाग जो आहे तो कशाने व्यापलेला आहे? तर दक्षिण खोरे सॉरी गोदावरीचं जे काय खोरं आहे त्या खोऱ्याने व्यापलेलं आहे. आणि दमणगंगेचं खोरं प्रामुख्याने कोणत्या ठिकाणी कोणत्या वाहिनी नद्यांनी बनलेलं आहे? तर पश्चिम वाहिनी नद्यांनी बनलेलं आहे. आणि एक शेवटचा प्रश्न बघा, जिल्ह्याचा पूर्व पश्चिम विस्तार दक्षिण उत्तर विस्तारापेक्षा टिंबटिंब आहे, तर तो जास्त विस्तार आहे. कळालं तुम्हाला? अशा पद्धतीने म्हणून हा पार्ट महत्त्वाचा ठरेल, याचा पण एकदा स्क्रीनशॉट घ्या काढून. आणि या ठिकाणी आपण थांबूयात. आपण या दुसऱ्या भागापर्यंत 100 प्रश्न हे नाशिकवरती पूर्ण केलेले आहेत. ओके, एक दोन प्रश्न रिपीट झालेले असतील मित्रांनो, हो द्या, हरकत नाही, त्याला थोडीशी तुम्हाला नव्याने एक रिव्हिजन मिळते. ओके, म्हणून काय हे करू नका, फार काय रिपिटेशन तुम्हाला दिसून येणार नाही. ओके, PPT मध्ये कमी जास्त होऊ शकतं. या ठिकाणी आपण थांबूयात आणि वाट पहा, लवकरच तुमच्यासमोर तिसरा जो काय भाग आहे तो पटकन मी घेऊन येणार आहे. धन्यवाद.